नमस्ते मित्रांनो, आपण पाहूया ठरलं तर मग. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली अर्जुनला ओवाळत असते व अर्जुनचा वाढदिवस चांगल्या पद्धतीने पार पडला असतो. घरचे सर्वांनी अर्जुनला ओवाळलेले असतात. आता सायली ओवाळत असते. आता पुढे सायली बोलू लागते, मग चला आता आपल्याला जेवायचं आहे. मग विचारू लागतात काय स्पेशल आहे, तर म्हणतात अर्जुनचा आज बड्डे आहे, मग काय चांगलंच काहीतरी स्पेशल असेल नव्हे. तसे म्हणून सर्व लोक तिथून उठतात व इकडे आपण पाहतो तन्वी काहीतरी ढोंग करत असते. ती घरामध्ये झोपलेलं नाटक करून ओरडू लागते व म्हणते, ॲक्सिडेंट होत आहे, वाचवा वाचवा, असे करून ती ओरडू लागते. तिथे सर्व लोक येतात, त्याचे आई वडीलसुद्धा येतात व विचारू लागतात, अरे काय झालं तुला, काय झालं, उठ उठ, असे म्हणून त्याला उठवू लागतात. पण ती म्हणते, वाचवा वाचवा, ॲक्सिडेंट होत आहे, ॲक्सिडेंट होत आहे, असे म्हणत म्हणत ती म्हणत असते की वाचवा वाचवा. तिच्या घरचे म्हणतात, काय झालं आहे तन्वी, उठ उठ, असे म्हणून तिला उठवू लागतात. ती उठते व म्हणते, बा तुम्ही चांगले आहात, तुम्हाला पाहून चांगलं वाटलं. ते बोलू लागतात, अरे मला काय होते, मी तर चांगलाच आहे की, आणि तुझ्यासमोरच आहे मी, आणि तू काय स्वप्न पाहिले आहेस ते सांग आधी, तू काही दुर्घटनाची स्वप्न पाहिलेस का? तर ती सांगू लागते, हो, ॲक्सिडेंटचं होत्याला मी स्वप्न पाहिलं आहे. तेथील एकजण म्हणू लागतो, हिचं काय ढोंग चालू झालं परत, काहीतरी बहाणा करत आहे आणि ड्रामा चालू केली हिनं परत. घरचे तन्वीला म्हणू लागतात, तन्वी तुला त्या ॲक्सिडेंटबद्दल इतका त्रास होतो, आम्हाला माहीत नव्हतं तू इतका त्रास करून घेशील म्हणून. तन्वी सांगू लागते, हो, मी लहानपणीसुद्धा शाळेत असताना असे करत होते, तर मला तेव्हा आठवत नव्हतं की काय होत होतं नेमकं आणि मला असे का व्हायचे, आणि सर्व लोक मला म्हणायचे असे का बरं वेड्यापणे वागते ही, असे मला सर्व लोक नावं ठेवायचेत. तिला घरचे बोलू लागतात, बरं ठीक आहे जाऊ दे, आम्ही सर्व लोक तुझ्याजवळ आहेत ना, मग काहीही काळजी करू नकोस आणि असं घाबरायचंसुद्धा नाही. तन्वी म्हणते, बरं मी खूप घाबरले होते. तन्वीचे वडील म्हणू लागतात, डॉक्टरांना बोलवू आपण, नागरे डॉक्टरांना बोलवा आणि आपण चेकअप करूया. तन्वी म्हणते, नको नको, त्याची काहीही गरज नाही, आता मी ओके आहे, तेव्हा मी खूप घाबरले होते म्हणून तसं झालं होतं, पण आता मला बरं वाटत आहे. घरचे म्हणतात, बरं ठीक आहे, असं घाबरायचं नाही बरं. पुढे आपण पाहतो सायली सर्वांना जेवण वाढत असते. अर्जुन म्हणतो, बायको तुम्हीसुद्धा बसा आणि जेवा. सायली म्हणते, अरे मी एक विसरलेच, तुम्हाला मी भेटवस्तू देणार होते, ते आणते थांबा. तसे म्हणून ती निघू लागते. तिला परत मुलाचं आठवण येऊ लागतं.
आणि आवाज आल्यासारखं वाटू लागतं. पुढे आपण पाहतो, सायली अर्जुनला भेटवस्तू आणून देते. अर्जुन म्हणतो, बायको तुम्ही हे माझ्यासाठी आणलं? ती म्हणते, आणलेलं नाही, मी बनवलं आहे हे आणि स्पेशल अत्तर तुमच्यासाठी आहे आणि आपल्या बागेमध्ये जे फुलं आहेत ना वाळून गेलेले, त्याच्यापासून मी हे बनवले आहेत, असे ती सांगू लागते. त्यातले एकजण बोलू लागते, हां म्हणजे तुम्ही काल ते फुलं गोळा करत होता ते ह्याच्यासाठीच का? अर्जुन तर अत्तरचं वास पाहतो व म्हणतो, अगदी छान, एक नंबर आहे. तसे म्हणून तो सर्वांना पास करतो व सर्व लोक म्हणू लागतात, वा खूप छान आहे, खूप छान बनवलं आहेस तू हे. अर्जुनची दीदी म्हणते, काय चाललं आहे, इतके सर्व महागडे हे परफ्यूम वापरतात आणि हे बनवलेलं अत्तरला वा वा म्हणत आहेत, काय म्हणायचं आता ह्यासनी. सायलीनं बनवलेलं अत्तर सर्वांना खूप आवडतं. सर्व लोक तारीफ करू लागतात, वा तू छान बनवला आहेस हे अत्तर, असे सर्व लोक म्हणू लागतात. फक्त अर्जुनच्या दीदीला ते आवडत नाही. आता सर्व लोक अर्जुनला म्हणू लागतात, तू कामाला आज गेला नाहीस आणि आज बड्डे तुझा चांगला झाला बघ, नाहीतर काम ते काय आहेच की, आता बघ कसे वाटत आहे, चांगलं वाटत आहे सर्वांसनी. अर्जुनची दीदी म्हणते, तू कामाला गेला असता तर बरं झालं असतं, घरात बनवलेला केक, घरात बनवलेला अत्तर, काय चाललंय हे सर्व. तिला तिची आई ओरडते व म्हणते, काय बोलत आहेस तू हे, तू अस्मिता शांत राहा, असे काहीही बोलू नकोस तू. अर्जुन बोलू लागतो, गाढवाला गुळाची चव काय? अस्मिता म्हणते, तू हे मला बोलत आहेस का? तर एकजण म्हणतो, तुला त्याचं नाव घेऊन कुठं सांगितलं आहे, तुला त्यानं कुठं म्हणला, तुझं नाव थोडीच घेतलं त्यानं, तू स्वतः ओढून घेत आहेस म्हणल्यावर तुझ्या अंगामध्ये चोर आहे. पुढे आपण पाहतो, सायलीला खूप मेसेजेस येत असतात, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा असे म्हणून. ती म्हणत असते, अरे सकाळपासून दहा मेसेजेस केलंस, आणखीन किती मेसेज करणार, असे म्हणून ती रिप्लाय करत असते. इकडे अर्जुनला प्रश्न पडलेला असतं की इतके मेसेजेस हिला कसे काय येत आहेत आणि कोणाचे येत आहेत आहेत बरं. पुढे आपण पाहतो, कविता ताईला एकजण विचारत असते, तुम्हाला काही आठवतं का तुमच्या आयुष्यामध्ये काय घडलं आहे आणि काय नाही? तर ती म्हणते, काहीही मला आठवत नाही, असे फक्त ती मान हलवते. ती विचारू लागते, बघा आठवा, तुम्हासनी काय आठवते का? म्हणजे तुमचं हे चेहरा भाजल्या कशामुळे? काही घराला आग लागलं होतं का? गॅसमुळे काही भाजलं होतं का? तसे म्हणताच ती स्वतःला खूप त्रास करून घेते कविताताई. ती म्हणू लागते, अहो तुम्ही त्रास करून घेऊ नका, जाऊ दे, मी तुमच्यासाठी पाणी आणते. पुढं आपण पाहतो, सायली त्यांच्या सासूला विचारते, मी थोडं बाहेर जाऊन येते. सासू म्हणते, अरे हे काय विचारायचं आहे का, जायचं नाही बघ तू.
आता हे काय चाललंय? विचारायचं काय बरं? मी सासू आहे, जेलर नाही. तुला मनाला वाटलं तर तू जाऊ शकतेस. इकडे आपण पाहतो, ही म्हणत असते की कविता ताईच्या आयुष्यामध्ये काय घडलं असेल बरं, हिला आठवतसुद्धा नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा. धन्यवाद मित्रांनो.